पहिल्यांदाच सांगितलं, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना हे दोन वेगवेगळे पक्ष आहेत. आमच्या पार्टीने नारा काय दिला आहे की शतप्रतिशत भाजप, उमेदवार वगैरे हा नंतरचा विषय. आज शतप्रतिशत भाजपा करणे हा नारा दिला असल्यामुळे गाव पातळीवर आमचे लोक त्या ठिकाणी काम करतायत. सोळा आणि सतराला नागपूरला पण बैठक आहे. आमच्या सातत्याने बैठक आहे, म्हणजे मला वाटतं की आठवड्यातनं किमान दोन तीन वेळा तरी बैठक आहे, ऑनलाईन तरी बैठका या ठिकाणी होतात. राज्याचे वरिष्ठ लोक आम्हाला मार्गदर्शन करतात आणि त्या मार्गदर्शनाप्रमाणे आमची पुढची वाटचाल असते. म्हणजे आपण बघितलं मध्य प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगडचे जे रिझल्ट आले, बऱ्याच लोकांचे अंदाज चुकले. याचं कारण की संघटनेची बांधणी, त्यावेळी त्यांना जे काय म्हणायचं ते म्हणत असतील, आपल्या कार्यकर्त्यांचा काय जे कार्यकर्ते आहेत त्यांचा विश्वास वाढवण्यासाठी म्हणत असतील. आमचं म्हणणं, आमचे कार्यकर्ते काय सांगतात की तिन्ही विधानसभा या भारतीय जनता पक्षाने कमळ निशाणी लढल्याच पाहिजे, लढल्याच, आणि लोकसभा सुद्धा आमच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे वरती जरी आघाडी असली तरी शेवटी दोन पार्टी वेगळ्या असल्यामुळे आमच्या पार्टीच्या लोकांचा, आता बघा आमच्याकडे प्रांताध्यक्ष आले, दोन हजार चोवीसचे निवडणूक प्रमुख ते इकडे या कार्यालयात आले, त्यामुळे त्यांच्याकडेही फेऱ्या वाढल्या आहेत. राज्य गोवा राज्याचे मुख्यमंत्री इकडे आले, त्याच्यामुळे पार्टी आपल्या स्तरावर आपल्या लोकांना पूर्णपणे पाठिंबा देण्यासाठी, पूर्णपणे सहकार्य करण्यासाठी आज सगळं करते. आता पार्टी आता बघा इकडे पालकमंत्र्यांच्या माध्यमातून आम्ही सगळ्या गावागावात पैसे दिलेत. आतापर्यंत डीपीडीसी यादी वेगळी गेली, परत ग्रामविकास मंत्र्याने वेगळे पैसे दिले पंचवीस पंधरा मधून, परत आमच्या बावनकुळे साहेबांनी वेगळे पैसे दिले. ते पार्टी शंभर टक्के ज्याही पार्टीला रिझल्ट दिसतात की आता एवढ्या ग्रामपंचायती भारतीय जनता पक्षाकडे आहेत, एवढ्या खाली सगळे भारतीय जनता पक्षाकडे आहेत, तर पार्टीच्या कार्यकर्त्यांना पण वाटतं की इथल्या सगळ्या सीट ज्या आहेत त्या भारतीय जनता पक्षाने लढाव्या.